News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
ब्रेकिंग न्यूज. देहूरोड शहरामध्ये गांधीनगर येथे गोळीबार. गोळीबाराची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. एक जखमी आहे तर एकाचा मृत्यू. देहूरोड शहर, गांधीनगर पूर्ण हादरले. देहूरोड शहर येथील गांधीनगर येथे एक वाढदिवस कार्यक्रम सुरू असताना त्या भागात राहणारे काही कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला. तसेच एकाच्या डोक्यात दगड घातला, त्याला जखमी केले तर दुसऱ्यावरती गोळीबार करण्यात आले. ही घटना रात्री उशिरा घडल्यामुळे देहूरोड शहरामधील या घटनेमुळे सर्वत्र देहूरोड शहर तसेच गांधीनगरमधील सर्वसामान्य जनता पूर्ण हादरली आहे. कारण ही घटना घडल्यानंतर त्याचे सर्व फुटेज त्या ठिकाणी लावलेले सीसी फुटेजमध्ये कैद झाले असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहेत. तसेच या भागातील सराईत गुन्हेगार यांनी हे फायरिंग केल्याचे लक्षात आलेले आहे. तरी देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीने तीन पथकं तपासकामी पाठवले आहेत. तरी देहूरोड पोलीस स्टेशनला ही घटना कळतच देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Vikram Bansode व त्यांच्या सर्व सहकारी तसेच इतर वरिष्ठ या ठिकाणी घटनास्थळी भेट देऊन तसेच ताबडतोब देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI यांनी आदेश दिले व त्यानुसार तीन पथक वेगवेगळ्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहेत. आरोपींची नावं निष्पन्न झाल्यामुळे व त्यांच्या इतर साथीदारांची नावे निष्पन्न झाल्यामुळे पोलीस त्यांच्या मार्गावरती आहेत. सदर गोळीबार हे जुने वादन झाल्याचे आजूबाजूच्या नागरिकांकडून सांगितले जात आहेत. तरी देहूरोड शहरामध्ये अशा घटना घडत असेल तर दुर्दैव. सर्वसामान्य नागरिक व शाळकरी मुलं विद्यार्थ्यांनी काय करायचे या त्यांच्यामुळे मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलीस या गुन्हेगारावर योग्य ते कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितले गेले गेले आहेत. तरी वरील घडली त्यावेळीस ताबडतोब संबंधित जखमींना आधार हॉस्पिटल देहूरोड या ठिकाणी घेऊन गेले. एकाची प्रकृती गंभीर स्वरूपात असल्यामुळे त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये स्थानांतर करण्यात आले, तर एक आधार हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत जखमी. तरी पोलिसांकडून असे समजले आहे की एकाची मृत्यू झाले आहेत. उपचारादरम्यान या भागातील सामाजिक कार्यकर्ते रामू रेड्डी यांचे बंधू यांचे मृत्यू झाल्याचे समजले आहेत. तरी लवकरच या भागातील जे जे घडलेली घटनेचे पोलीस तपास करीत आहेत. देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीने वरील घटनेचा तपास केले जात आहे. सर्व आरोपी देहूरोड भागातील असल्यामुळे लवकरच त्यांचा ठावठिकाणा लागले जाईल. तसेच या भागात असल्यामुळे पूर्ण घटना CCTV फुटेजमध्ये कैद झालेले आहे. त्यामुळे आरोपी लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात मिळून येईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र न्यूज K9 प्रतिनिधी डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
आपका नाम?
नंद किशोर राम पवित्र यादव.
अच्छा, क्या हुआ वहाँ पर?
सर, मेरा बच्ची का बर्थडे था.
कहाँ पर?
अम्बेडकर नगर, दुर्गा माता मंदिर के पास.
ओके.
तो हम लोग 10:30 बजे डीजे बंद करके सब खाना खा रहा था.
ओके.
वो आया.
कौन आया?
सबीर शेख, सबीर शेख, सबीर शेख.
ओके.
आफ्ताब शेख.
हाँ.
और एक लड़का और था.
हाँ.
दो गाड़ी पे आया.
हाँ.
बोला, ये बहन चोद, तुम लोग पार्टी कर रहा है.
हाँ.
अरे बोला, भाई जा ना भाई, हमारे बच्चे का बर्थडे है.
हाँ.
जा. उसने डायरेक्ट पत्थर मेरे सर पे मार दिया. पत्थर मारे में गिर गया. मेरे घर से सब लोग भागते आया, गेस्ट लोग आया तो भागते आ गया.
हाँ.
भागते आया, मैं बेहोश हो गया.
हाँ.
लोग मेरे को हॉस्पिटल में लेके आया.
हाँ.
और मेरे भाई के ऊपर, मेरा दोस्त है विक्रम रेड्डी, उसके ऊपर गोली चला दिया उसने.
हाँ. किसने?
सबीर आफ्ताब शेख.
अच्छा.
सर, समीर आफ्ताब शेख.
अच्छा.
और दोनों भाई था. और एक दूसरा लड़का था पार्क से चल के.
क्या नाम?
उसका नाम जिमिया कुछ तो नाम है, नाम मेरे को इतना ध्यान में नहीं है.
हाँ हाँ हाँ.
इतना पहचान नहीं है. हाँ, मैं तो बेहोश हो गया.
अच्छा.
तीन लोग थे.
अच्छा.
हाँ, मेरे घर के पास आकर के.
आप रहने को कहाँ पर थे?
अम्बेडकर नगर, दुर्गा माता मंदिर के पास.
अच्छा, और घर में किसी को मारा किया है क्या?
सब, बहुत लोग को मारा, मेरे बच्चे के, मेरे लड़के के.
हाँ. हाँ.
मैं तो गिर गया है.
हाँ.
बहुत मुसलमान के छोकरे लोग आया था.
अच्छा.
मुसलमान के सब छोकरे लोग आए थे वहाँ.
अच्छा.
क्या बोलूं.
ठीक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.